11 महिन्यापूर्वी विवाह झालेल्या महिलेसोबत धक्कादायक घटना घडली. लोखंडी रॉडनं मारहाण करत तिची हत्या केली. यानंतर अक्षरशः पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरच्या महूनगर भागात घडली. मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठल वाघ व भारती यांचा 11 महिन्यापूर्वी विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर काही दिवस गुण्या गोविंदांना गेले. मात्र विठ्ठल वाघ हा पत्नी भारती हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला सतत त्रास देत होता. त्यामुळे दोघांमध्ये वारंवार खटके उडू लागले. कायम वाद होऊ लागल्यामुळे दोघे पुन्हा गावी राहण्यास गेले. तिथंही भारतीला त्रास सुरू होता. त्यामुळे भारतीनं माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान भारतीचे वडील 8 डिसेंबरला मुलीला माहेरी घेऊन आले. मात्र 16 डिसेंबरला सकाळी भारतीची आई रंजना, भाऊ राहुल आणि तिची वहिनी हे तिघेजण कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी घरी भारती आणि तिच्या भावाची 4 वर्षाची मुलगीच होती. याचवेळी संधी साधून भारतीचा पती विठ्ठल वाघ हा दुपारी 1 वाजेच्या सुमारास तिथं आला. यावेळी त्याचा भारतीसोबत पुन्हा वाद झाला. दोघांमधील हा वाद विकोपाला गेला. यातच विठ्ठल वाघ यानं चक्राकार दात्र्या असलेल्या लोखंडी रॉडनं भारतीच्या डोक्यात जोरदार वार केला. त्यात ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर आरोपी तिथून पळून गेला. याबाबत शेजाऱ्यांनी तिला तिच्या वडिलांना माहिती दिली. त्यानंतर वडील घरी आले असता त्यांनी भारतीला घाटीत नेले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. दरम्यान विठ्ठल वाघ याच्या विरुद्ध सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.